तर परत केलंस ना accident तर तू आहेस आणि मी आहे, समजलास ना? ऑलरेडी पडून आलायस आणि परत जर पडलास ना तर तुझी खैर नाही. तुझी आईच मिळून आणि मी म्हणून तुझे दोघी काशी करू आम्ही.
गाईज मी आता
लक्षात ठेवा पोरांनो, ह्याच्यासोबत जाऊ नका. हा गाड्या बिड्या पाडतो गट्टारी. नाही हा नाही, कारने जायचं नाही.
गाईज मी मी आता कुठे फिरायला जाणार नाही.
हा
बोलो accident झाला म्हणून घाबरला ते पूर्ण अख्खा ग्रुप घाबरले फिरायला याच्यामधले. तर त्याचा मास्टर घातला. ए मास्टर घातले का? मास्टर घाट. आशीर्वाद द्या मला, आशीर्वाद.
बस बस.
बस का त्या दिवशी माझा accident झाला, आशीर् आशीर्वाद दे, काय व्हायला नाही पाहिजे मला.
पाणी दे ना भाऊ. ना नाही, काय नाही होणार बाबा.
आ, आता बाबाने आशीर्वाद दिले, आता काहीच होणार नाही मला.
हा बाबा, आयडी कसली आहे? काय घेऊ तुम्हाला?
बाबा आले पानटपरी हो.
काय घेऊ? मला काय घेता बोला.
हा बाबा काय सिगरेट विडी बंडल.
बिडी बंडल दे. बिडी बंडल दे बाबा, एक बिडी बंडल.
ए बाबाला की विडी बंडल दे.
एक सूरज सूरज आणि एक माची.
आणि माचीस, माचीस ओमपुडी
नको आहे.
आहे ना ओमपुडी?
हे सांग रे आता एक बिडी बंडल.
हा तर बाबाला ओमपुडी एक माचीस लवकर लवकर दे. बाबाने मला आशीर्वाद दिले, तर बाबाला एक ओमपुडी आणि माचीस घेऊन दे पडापड गावड्या. पडला पडला. ए नका रे मस्ती करू. ए काय. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता मला भेटायला कोणतरी येणार आहे, तुम्हाला मी दाखवतो. कारण कसा जाम दिवस आम्ही भेटलो पण नाही आणि मस्त बोललो आज भेटून व्हिडिओ बनवू. तर पूर्ण ब्लॉग बघा. आणि जर आपले घेऊन चालले गौरव बिरव आणि या ऋषीमुळेच आम्ही वाचलोय बघा.
ह्याच्यामुळे वाचले. आणि उपास धरलाय, उपास धरलाय.
हे बघा चप्पल घालत नाही दोन महिने आले, याच्यामुळे आम्ही वाचलोय. तर काय तर गौरव बिरव आम्ही सगळे चाललोय. कारण कसं आकाश यांना बोलवलं व्हिडिओ काढायला. गौरव बोलतो माझे पण जरा फोटो शूट करा. आणि आमचा विषय की उद्या जायचं एकविरेला, फिक्स नाही, हा फिक्स तर नाही पण बघू रात्री समजेलच.
जायचं.
तर चला आता कोण येते तुम्हाला दाखवतो मी, जातो स्टेशनला घ्यायला तिला. आणि पूर्ण ब्लॉग बघा.
कोण येतोय?
कोण येते कोण येते कोण येते.
मला काय माहित, मला तुम्ही घेऊन चाललात.
<laughs> तर चला गाईज बघा ब्लॉग. मॅडम आलेले आहे आणि मॅडम साठी खास तीन तीन बॉडीगार्ड आणला ते मी.
हे भगवान, मी गेलेली नेल एक्सचेंज करायला.
कुठे गेलती तू? तुझ्यासाठी पण वाईट वाईट गाडी पण आणली मी.
बघ बघ, भारी आहेत ना
भारी रे. चला गाईज आता आम्ही चाललो व्हिडिओ काढायला. आता बोल कसा सेलिब्रिटी आहे तर बॉडीगार्ड लागतात ना.
गावात.
बस का आणू बॉडीगार्ड? हा
हे भगवान, नका ओके, मी बाईकवर बसत नाही रे,
तर चला गाई. हा मग कशावर बसते रे गाडी का? ए टेम्पो. <laughs> काय ए अरे सुसाट जाऊ, सुसाट नाही एकदम सुसाट जाऊ.
मला जाम भीती वाटते. नको.
काही आता जायचं व्हिडिओ काढायला तर पटापट जाऊ चला. तर काही चला आता दिव्य आम्ही आलेलो आहे इथं व्हिडिओ काढायला. आता जिथं आम्ही पहिले व्हिडिओ काढले तेव्हा इकडे तर
होय, आम्ही इथे पहिले व्हिडिओज काढलेले आहेत आणि खूप व्हायरल पण झालेले आहेत. आणि आता परत एकदा आता आपण व्हिडिओ काढूया.
मस्त चार पाच व्हिडिओ मी आणला, ते चार पाच व्हिडिओ काढू. याने उपवास पकडले वट पौर्णिमेचा.
तर चला गाईज, मस्तपैकी आता व्हिडिओ व्हिडिओ बनवून घेऊ भारी एकदम. मग Instagram मध्ये नक्की बघायचं. चला, अलिबाग वरून आले तर आमच्या इथं भाजी घ्यायला आले अलिबाग वरून.
बघ ए, नाही नाही का हे काय माहितीये तुला?
सांग मला, सांग ह्या काय काय आहे?
हे दुधीचं पाळ आहे. हे आहेत ना बेंगॉली लोक खातात, ठीक आहे.
आणि हा
मी तेच विचारत होते की ही सब्जी आपण नाही खात आणि हे काहीतरी ते बोलले, मला नाही माहिती, बट हे पण बेंगॉली लोक खातात, आपण खात नाही.
आणि ते आणि ते काय आहे? ओके, मग आपण काय खातो?
आपण आपण त्याच्यावरची दुधी खातो.
<laughs> तर गाईज, आता आमची मस्त शूटिंग बिटिंग झालेली आहे.
डन डन, वन टेक मध्ये सगळे व्हिडिओ झालेले आहेत.
तर गाईज, आता मी उद्या जाणार आहे एकविरेला आणि आता
जर परत केलास ना accident तर तू आहेस आणि मी आहे, समजलास ना? ऑलरेडी पडून आलायस आणि परत जर पडलास ना तर तुझी खैर नाही. तुझी आईच मिळून आणि मी म्हणून तुझे दोघी काशी करू आम्ही.
गाईज मी आता
लक्षात ठेवा पोरांनो, ह्याच्यासोबत जाऊ नका, हा गाडी बिड्या पाडतो गट्टारी. नाही हा नाही, कारने जायचं नाही.
गाईज मी मी आता कुठं फिरायला जाणार नाही.
हा
बोलो मरू दे, बोलो नुसतं आमच्या मागे पनवती लागले.
गाडी घेतली, गाडी पण गाडीच्यावर पण झालेलं आहे, आता फोर व्हीलरच्या याच्यावर पण झालेलं आहे. तू जाऊच नकोस, प्लॅनच कॅन्सल.
हा मी माझा आता फक्त एकविरेला जाऊ दे, त्याच्यात कुठं जाणार नाही, गपचूप घरी बसेल आपला.
त्या माऊलीला जाऊन सांग, माऊली मला पाडू नकोस, नाही तर काय
<laughs> ए, पण आमचा नशीब आहे, काय लागलं नाही आम्हाला, कारण माऊलीचा आशीर्वाद आहे ना, तुला माहिती आहे ना.
तेच ठीक आहे. पण आता नेक्स्ट टाइम जाताना सावकाश जा,
नेक्स्ट टाइम ना आपण आपण जाऊ मास्टर घातला गाडी घेऊन. <laughs> येशील का तू? हा, येशील का?
तिथूनच पाया पडते तुमच्या, मी नाही येत.
<laughs> आईच्या गाव काय तुला एवढे तुला बोललो मी बघ, दोन दोन बॉडी गार्ड नाही बघ किती, बघ किती बॉडी गार्ड बघ.
अरे पण ऐक ना, तू याला का नाही घेऊन गेलास? त्या गाडीमध्ये हा पण पाहिजे होता.
अरे तो वाचला ना, त्याचा नशीब आहे ना त्याचा. ए दिव्या, ए तुझ्या तुझ्यासाठी बॉडीगार्ड बघ किती आलं ते बघ.
हे बघ,
बाबा आता बस ना, बोल रील स्टार आले आमच्या इथं. बोललो आमच्या इथं, आमच्या इथं रील स्टार आले तुझ्यासाठी.
चला चला, बॅकअप बॅकअप बॅकअप.
तर गाईज चला आता व्हिडिओ काढून झाला ते, आता आम्ही चाललो घरी. नंतर हिला मग स्टेशन वरती सोडतो. कुठं सोडू? अलिबागला सोडू का?
मला डायरेक्ट घरी सोड.
प्रभादेवी. ठीक आहे, तर चला काय एकविरा जायचे का नाही? जायचंय ना? जायचे. काय तर सगळे आला ते उद्या एकविरा, उद्या एकविरा जायचे नाही? एकविरा जायचे का नाही? ए नाही. <laughs> खरंच आहे, खरंच आहे. तिथं हे बघ कपडे आला एकविरासाठी वाटते. काही हे बघा कोणीच माझ्यासोबत कोणी
शुक्रवारच्या बाजार ने कपडे आणले, उद्या एक जायचं.
गाई माझ्यासोबत माझ्यासोबत कोणीच फिरायला येत नाही. accident accident झालता म्हणून देणार रे, एक देणार रे.
पाचशे जुडिया, पाचशे.
गाई accident झालता म्हणून घाबरला ते पूर्ण अख्खा ग्रुप घाबरले फिरायला याच्यामधले. तर जाता मास्टर घातला. ए मास्टर घातले का? मास्टर घाट. तर गाई चला पटापट, मी आता हिला सोडतो जातो मग. तर चला गाई, दिव्या मॅडमला आमच्या सोडलेला आहे. Bye bye madam, take care. Phone कर पोचले हो, पोचले फोन कर आला. हम्म काहीच कामाला लागले, कामाला लागले. चला ए किती पगार आहे हा ऋषी?
गाई एवढ्या गर एवढ्या गरमीचे यांनी चहा पाजला आणले इथं. पैसे भरशील ना? ए पैसे भरशील का नाही?
भरले मी.
भरले पैसे? अरे भिकारी आहे हा, एअरपोर्टला कामाला आहे.
ते पहिले कुपन घ्यायला लागतं.
<laughs> यो
एअरपोर्ट
एअरपोर्टला कामाला आहे. गाई त्याचा चहा पिऊन घेऊ मस्त.
दोन सांगलं ते. जाम एक जाम एकशे तीस दिला ते बोल त्याला.
हे दे ना स्नॅप, ए स्नॅप काढायला दे ना गौऱ्या, दे ना.
हा ये रे स्नॅप काढ. हा पहिले स्नॅप काढ तुझी.
<laughs>
पहिले तुझा दाखव. हा पहिले दाखवून घे.
घरा घरा स्नॅप काढायला दे गौऱ्या. हा लोक लोकांना दाखव. ते स्वतः स्नॅप काढतोय. माशा बसला त्याच्यावरती.
शू
गाई माशा बसला याच्यावरती आणि स्नॅप काढतोय बघा. काय आले काय बटर आणले कुठला तरी हो. याच्यावर जेली याच्यावर.
स्नॅपर कोण कोण आहे रिक्वेस्ट पाठवा. त्याला कशी काय
काय Akshay काय Akshay K K C four nine one
Gaurav K K C, Gaurav K K C पण आहे, नवीन स्नॅप चालू केले आपण पण.
Gaurav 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 Gaikwad
Gaurav K K C,
Patil K K C.
Patil K K C कोणी टाकलेला गौरव गायकवाड?
बाबा आशीर्वाद द्या मला, आशीर्वाद.
रे
बस बस.
बस का त्या दिवशी माझा accident झाला, आशीर्वाद दे, काय व्हायला नाही पाहिजे मला.
बांधून दे ना भाऊ.
नाही, काय नाही होणार बाबा.
आ आता बाबाने आशीर्वाद दिले, आता काहीच होणार नाही मला.
हा बाबा आयडी कसली आहे बाबा? आयडी
आहे हँडिकॅप.
बाबा गल्लात बाई, बाबा मग खतरनाक माणूस,
हँडिकॅप. अच्छा अच्छा बाबा ने माल घ्या.
हँडिकॅप आहे.
अच्छा अच्छा
बाबा डेंजर.
निघाला आहे बाबा.
काय घेऊ तुम्हाला?
बाबा आले पानटपरी हो.
काय घेऊ?
मला
हा बाबा काय सिगरेट
काय घ्यायचं बोला.
बीडी बंडल दे.
बीडी बंडल दे बाबाला.
विडी बंडल.
एक बीडी बंडल
ए बाबाला की विडी बंडल दे.
दहावाला सूरज सूरज
एक घे सूरज घे.
आणि माचीस माचीस ओमपुडी
आणि एक माची. नको हाय.
आहे ना ओमपुडी?
हे सांग रे आकाश, बीडी बंडल
हा तर बाबाला ओमपुडी एक माचीस लवकर लवकर दे. बाबाने मला आशीर्वाद दिले, बाबाला एक ओमपुडी आणि एक माचीस घेऊन दे बाळा गौऱ्या.
देतो.
गाई गौऱ्याने बाबाला रुपा दिले.
माचीस माचीस आहे ना?
माचीस आहे का?
माचीस पण दे बाबा.
ए माचीस पण दे बाबाला. ए बाबाने आशीर्वाद दिला म्हणून बाबाला माचीस आणि एक विडी बंडल.
आपण काय, आपण गोड पाणी घ्यायला आलोय, नाही लोकांना आपण काय घ्यायला आलोय?
<laughs> बाय बाय बाबा, बाय बाय. तर गाईज आता आम्ही आलोय टेकडीवरती. हा मस्त बाबा, एवढी वरती नाही चढलो आम्ही एकदम वर.
बकरी आणायचे बोलतो वर, बकरी वर आणायचे.
हा जायचं पकडायला त्या स्नॅपचॅट.
अरे मेंढे आहेत त्या.
तर काय आम्ही झालं वरती, बोला मस्त जाऊ वरती सुकून साकून बसू आपण एकदम. हा. <laughs>
गौऱ्या पाणी पाज.
तर चला वरती जाऊ मस्त. अरे गंगाराम
पाणी.
आम्ही चढलो वरती. नाही अजून इथंच आहेत. हे नीट यार बाबा, पनवती मागा लागली. घे आकाशला घे, थांब ढकलशी त्याला. <laughs> चायला एक तर पनवती मागा लागली आपल्या. त्याला घ्या, त्याला घ्या.
<laughs> हे स्पीकर माझा. तर चला गाईस, आम्ही चढलो वरती, तर येते तू. गाईज, आम्ही आता वरती पोहोचलो आणि तुम्ही इथला भाई व्ह्यू बघू शकतात फुल. त्या साईडला खाडी, बिल्डिंगी. आलू रे <laughs> काय गौऱ्या कधी आम्ही बाबा एवढा वरती ना दम लागला आम्हाला.
हाय गाईस. त्याला मी घेऊन जाशील.
एवढा काय होतं तरी कुठं घुसतात.
<laughs> बघा किती टेकडीवरती आलो, एवढे कांड होऊन पण. तर मस्त इथं हवा बिवा खाऊ एक नंबर. नंतर मग घरी जाऊ, अर्धा अर्धा एक घंटा बसू इथं, नंतर जाऊ. व्ह्यू बघा ना काही कसा आहे, कडक आहे का नाही?
You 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 बघ.
you you चू चू चू. <laughs>
यार एक वेळा जायचं ना उद्या.
जायचे गाईज. तर उद्या आम्ही चाललो एकविरेला. मस्त ओटी बिटी घेऊ.
ऍड आहे का?
लय पनवती मागं लागले तर उद्या सगळी पनवती दूर करून टाकू आपण. <laughs> तर चला.
मोबाईल.
पडला पडला. ए नका रे मस्ती करू. ए गायकवाड पाठची त्याला. फोटोशूट. हा कुठली पोज आहे? विराट कोहली. काहीच बघा आता काय मस्त हे झाले, क्लायमेट झाले कडक वाला एकदम. काय ना फोटो तुझे?
येते का नीट?
नाही काढला. मस्ती करू नका, आपल्या मागे पनोती लागली माहिती आहे तुला. तर चला गाई, मस्त केस विस कापून आलो. आता मी बसतोय जेवायला. चपात्या, बिड्डा भात, चायनीज आणले, शेटणी चायनीज आणले.
ए चायनीज पडला आणलेलं आम्हाला नाही खायचं ना.
लय पैसेवाले जी माणसं माहिती आहे, चायनीज बिनीज खातात. हा आम्ही गरीब बिड्डा भात खातोय.
आम्ही बिरडा खातो.
जाऊ द्या काय नाही.
अरे मी पण बिरडा खाल्ला, परला आणलं चायनीज, ती बोलते मम्मी चायनीज.
गाईज चला पटापट जेवण घेऊ, मग मला जायचे कपडे घ्यायला, एक व्हिडिओ द्यायचे म्हणून.
आता तुम्ही पैसे आले, तुम्ही मटण खाता बकऱ्याचा, आमचा हे बिरडा खाऊन दिवस चालले आता.
<laughs> गाईज चला बाय बाय. तर चला गाईज, जस्ट मी आता घरी आलो, केस वगैरे कापले आणि मग कपडे घेऊन आलो मस्त. बघा कपडे घेऊन आले, टी शर्ट आणले आणि मस्त बॅगी पॅन्ट आणले. मस्त उद्या सकाळी जायचे एकविरेला सात वाजता. गौरव बिवर आम्ही बोलत, मी पहिले बोलतो की आईच्या भेटीला जायचे मला. तर चला काय, आणि मी ते जे आपला accident झाला होता त्या सगळ्या व्हिडिओ डिलीट करून टाकल्या, कारण एवढे फोन यायला लागले ना मला गावावरून इकडून का नातेवाईकांचे, पण मरू दे व्हिडिओ डिलीट करून टाकतो म्हणून Instagramच्या आणि यूट्यूबच्या सगळ्या व्हिडिओ डिलीट करून टाकल्या मी. तर चला गाईज, तर जर ब्लॉग आवडला असेल तर मग असे ब्लॉग भेटते चांगले बघायला. जास्त आता कुठं फिरायला जाणार नाही मी, नॉर्मल असेल तर आपले घराबिरातले ब्लॉग घेत जाईल. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, विसरू नका. Bye bye.